पुरेशा व्हेंटिलेटर अभावी सिव्हिल हॉस्पिटलची वैद्यकीय सेवा सध्या ऑक्सिजनवर असून गंभीर रुग्णास कोणत्याही क्षणी धोका उद्भवू शकतो.
सिव्हिल हॉस्पिटलचा डोलारा जेवढा मोठा तेवढाच गलथानपणा सुद्धा. सोयी सुविधांचा अभाव तर कायमच असतो. गहाळ कागदपत्रांच्या अनेक उदाहरणांपैकी एक म्हणजे नादुरुस्त व्हेंटिलेटर. काही व्हेंटिलेटर बंद, नादुरुस्त तर काही व्हेंटिलेटर कधीतरी चालू दिसतात. वैद्यकीय सेवेत या महत्त्वपूर्ण उपकरणांची सज्जता नसल्याबद्दल नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी सिव्हिल प्रशासनावर कडक शब्दात ताशेरे ओढले.
छत्रपती शिवाजी सर्वोच्च रुग्णालय या ठिकाणी अतिदक्षता विभाग आहे, ज्याचा म्हणतात ट्रोमा. या ठिकाणी 15 बेडचा हा वार्ड आहे. त्या ठिकाणी अतिदक्षतामध्ये ॲक्सिडेंट झालेले पेशंट, गायनिकला स्ट्रेस झालेले पेशंट किंवा बेशुद्ध झालेले पेशंटला इथं ॲडमिट करतात. ह्या ठिकाणी व्हेंटिलेटरची गरज असते, परंतु या ठिकाणी फक्त 4च व्हेंटिलेटर चालू आहे. 12 पेशंट सध्या ॲडमिट आहेत, त्याला चार व्हेंटिलेटर आहेत. बाकी पेशंटच्या नातेवाईकांनी अंबूद्वारे त्यांना श्वासोच्छ्वासाचं काम करत आहेत. अतिशय हे दुःखाची बाब आहे की आज एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला गेल्या 6 महिन्यापासून 12 व्हेंटिलेटरपैकी 4च व्हेंटिलेटर चालू आहेत, 8 व्हेंटिलेटर बंद पडल्यात. हे जीवाशी खेळाचं काम सध्या सिव्हिल हॉस्पिटल चालू आहे, कारण शासनाने लक्ष देत नाही, लोकल लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही. अधिष्ठातांनी 10 वेळा त्यांच्याकडे तक्रार केली, तिने म्हटले मी रिपेरीसाठी माणसं पाठवलेलं आहे, कंपनीचे लोकं येईल. आतापर्यंत गेल्या 6 महिन्यापासून कंपनीचे लोकं आले नाही, अजून व्हेंटिलेटर चालू केलेलं नाही आहे. हा व्हेंटिलेटर बंद होण्याचं कारणसुद्धा काय कळत नाही. आज हे एवढं बाहेरचा रुग्णांना उपचार परवडत नाही म्हणून अतिदक्षतामध्ये पेशंट येतात, बेशुद्ध असतात, अंबू दाबून अनाडी लोकं असतात, त्यांना अंबू दाबा येत नाही, ज्याला अंबू दाबा येत नाही तो पेशंट मरण जात आहे. हे संपूर्ण जबाबदार हे कुणाला धरायचं? मी शासनाचा निषेध करतो.
अनेक गैरसोयींमुळे सिव्हिल हॉस्पिटलच ऑक्सिजनवर आहे की काय असा शेरा त्यांनी मारला.
स्मार्ट सिटीजनी उपयोग करायला आहेत, खर्च करायला आहेत, पण साध्या ह्या गरिबाच्या जीवाशी खेळत आहे. हॉस्पिटलकडे कोणाचं लक्ष नाही आहे. मी शासनाला सोलापूरच्या लोकप्रतिनिधींना विनंती करतो की येऊन तुम्ही बघा ह्या हॉस्पिटलमध्ये व्हेंटिलेटरची काय अवस्था आहे, कारण पेशंट येत्यात, गरीब लोकं पैसे नसले जीव तोडून जातात, मरून जातात. ह्याला जबाबदार कोण? आज अनेक लोकं घोषणा करतात मोठमोठे, पण ह्या ठिकाणी हॉस्पिटलकडून लक्ष नाही आहे. अनेक लोकं दानशूरसुद्धा येतात, काही मदत करतात, पण व्हेंटिलेटरसारखं 12 लाख रुपये एक व्हेंटिलेटरची किंमत आहे, कोणी देत नाही. शासनाचं काम आहे की व्हेंटिलेटर द्यावा म्हणून अनेक वेळा उपोषण केले, अनेक वेळा आंदोलन केले, पण कोणीही लक्ष देत नाही. कारण ह्या लोकांना जीवाची खेळच नाही. गरीब लोकं मरून जाऊ दे, मरून दे, काय हरकत नाही. गेल्या 1 वर्ष झाले इथं मेडिसिन नाही आहे हॉस्पिटलला, सदा सिरीज, ग्लोव्ज, बँडेड काहीच नाही आहे. एका वर्षापासून नातेवाईक संपूर्ण बाहेरनं पैसे घेऊन तो आणतात. सिव्हिल हॉस्पिटल गरिबांसाठी आहे म्हणून आपण सांगतो. एका ठिकाणी जर पेशंट आला की त्याला कमीत कमी 1500 रुपये दुर्गुण बसत आहे. हे संपूर्ण हे विचार करायची गोष्ट आहे.
अधिष्ठातांनी तत्पर लक्ष द्यावं, गांभीर्य जाणावं अशी अपेक्षा नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी व्यक्त केली.